अख्खा महाराष्ट्र आमची लाईट जाळतोय आणि इकडे आमची पोरं बाळं वनवन हिंडतात. आमच्या डोक्यावर सपार नाही, कसायला जमीन नाही, शेती करून खाणाऱ्या आमच्या पिढीवर मजुरी करायची पाळी या सरकारनं आणली. किती सरकारं बदलली पण आमचं जिनं बदललेलं नाहीये. कोयना धरणग्रस्त असलेल्या आजीबाईंची ही एकेकाळची वाक्य आहेत. कोयना धरणात जमिनी जाऊन 65 वर्ष झाली. कोयना धरणामुळे महाराष्ट्र प्रकाशमान झाला, परंतु याच कोयना धरणाच्या उघडलेल्या दरवाजातून धरणग्रस्तांच्या अनेक पिढ्यांच्या घरात अंधार आजही वाहतोय. तो दूर करण्यासाठी धरणग्रस्त अनेक वर्ष श्रमिक मुक्ती दल या संघटनेच्या माध्यमातून संघर्ष करतायत. धरणात गेलेल्या जमिनी दुसऱ्या ठिकाणी आजही मिळतील, उद्याही मिळतील, या एकाच जागेवर धरणग्रस्तांच्या एक एक पिढ्या संपत चालल्यात. उरलेले लोक अविरत संघर्ष करतायत. महिला कमरेला कासोटा खोचून हाताच्या मुठी आवळून अनेक वर्षापासून संघर्ष करतायत. आणि हा फक्त कोयना धरणग्रस्तांचा विषय नाहीये, तर अशीच अवस्था राज्यातील अनेक प्रकल्पग्रस्तांची आहे, त्यात पोळलेल्या लोकांची आहे. इथलीच एक मुलगी शाळेसाठी 7 किलोमीटर चालत जायची, तिला अधिकारी व्हायचं होतं, मात्र prakalpgrast असल्यानं तिला या अडचणींचा सामना करावा लागला. मंडळी, गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रच काय देशभरात एखादा नवीन प्रकल्प आला की साधारणपणे जनमानसात त्याचं कौतुक केलं जातं, अगदी स्वागतही केलं जातं. मात्र ज्या जागी तो प्रकल्प येणार आहे तिथल्या लोकांच्यावर काय परिस्थिती येते हे त्यांनाच ठाऊक असतं. अगदी परंपरेने आलेली शेती जाते, जमीन जाते, पिढ्यानपिढ्याची नैसर्गिक साधन संपत्ती जाते आणि डोळ्या देखत सरकारकडून एक प्रकल्प येतो, त्यातून कोणत्या तरी देशातील किंवा देशांतर्गत भागाला फायदा होणार असतो. मात्र त्यासाठी त्या त्या भागातील लोकांच्या हाताखालची पायाखालची ही जमीनच घेतली जाते आणि मोबदला दिला तरी तो कितीसा किंवा पुनर्वसन केलं तरी ते पुन्हा तशी जागा कुठे मिळू शकते. अगदी पिढ्या संपतात तरीही वनवन संपत नाही आणि या सगळ्यात प्रकल्पग्रस्तांना पर्याय उरत नाही आणि मग ते थेट आमरण उपोषणाचं हत्यार काढतात. त्यावर आश्वासन दिलं जातं, मात्र हेच आश्वासन वर्षानुवर्षे मंडळी अगदी तसंच असतं आणि या आश्वासनात प्रकल्पग्रस्तांना नोकरी दिली जाते, पण त्यातही पारदर्शकता किती आहे? कुणी 12 एकर जमीन देतं, मात्र त्यालाही वर्षानुवर्ष मोबदला किंवा न्यायासाठी आंदोलन करावं लागतं. सामना या गाजलेल्या चित्रपटात स्वर्गीय विजय तेंडुलकरांनी लिहिलेला एक खटकेबाज संवाद आहे श्रीराम लागू आणि निळू फुले यांच्यातला. कारखान्याची भव्यता डॉक्टर लागू दाखवत असतात तेव्हा निळू फुले चेहऱ्यावरची रेषही हलू न देता एक प्रश्न करतात, इथे जे छोटे छोटे शेतकरी असतील ते कुठे गेले, त्यांचं काय झालं? अंगावर काटा आणणाऱ्या या प्रश्नातील अर्थगर्भता आजही संपलेली नाहीये. मंडळी, मारुती कांबळेचं काय झालं हा सामना चित्रपटातला एक सवाल आहे. पण मंडळी, असे लक्षावधी मारुती कांबळे हे आजही आहेत आणि त्यांची काय अवस्था आहे? अगदी प्रकल्पग्रस्तांना खरंच न्याय मिळतो का? शक्तीपीठ महामार्ग किंवा नवे रस्ते तसेच अगदी विविध प्रकल्प आणताना बाधित शेतकऱ्यांना दिलेला मोबदला आश्वासन खरंच पूर्ण केलं जातं का?
आणि यावर प्रकल्पग्रस्तांनी काय करावं सगळं सविस्तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, प्रकल्पग्रस्त आणि पुनर्वसन हा तसा देशातला किंवा राज्यातला एक महत्त्वाचा विषय. एक प्रोजेक्ट असतो जो राज्यातील किंवा देशातील जनतेचं भलं करणारा असतो आणि त्याला निधी एक मंजूर होतो, हजारो कोटी रुपये त्याला येतात. मात्र याच कामांसाठी लागते ती जमीन आणि जर हीच जमीन शेतकऱ्यांची, गावाची असेल तर मग त्याला त्यांचा विरोध होतो. कारण एक हक्काची वर्षानुवर्षे कसणारी जमीन प्रकल्पात जाते, रस्त्यात जाते आणि सरकारने एकदा मंजुरी दिली की त्या मोबदल्यातून त्या प्रकल्पाचे भागत नाही, प्रकल्पग्रस्तांचे भागत नाही आणि सरकारही आश्वासन पूर्ण करत नाही आणि या लोकांना नंतर प्रशासनाची दारे ठोठवावी लागतात. या सगळ्यात वर्षे जातात. याचंच एक ताजं उदाहरण म्हणजे 15 ऑगस्ट रोजी बुलढाण्यातील जीवर गावात एका शेतकऱ्याने थेट जलसमाधी घेतली. अगदी एकीकडे देश स्वतंत्रता दिवस साजरा करत असताना या बुलढाण्यात मात्र प्रकल्पात गेलेल्या जमिनीचा मोबदला अनेक वर्षे शेतकऱ्यांना मिळाला नाही. त्यांनी आंदोलन छेडलं आणि या कारणाने अगदी एका शेतकऱ्याने थेट पूर्णा नदीत जलसमाधी घेतली होती. या जीवर गावात प्रकल्पांचे काम गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे आणि जीवर गावात प्रकल्पात या हजारो शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या असून धरण क्षेत्रात येणाऱ्या कित्येक शेतकऱ्यांना अजूनही कसलाही मोबदला तिथला मिळाला नाहीये. मोबदल्याशिवाय मिळत राहिलं ते फक्त एक आश्वासन आणि यालाच शेवटी वैताग आहे. शेवटी एका आंदोलकाने थेट जलसमाधी घेतली. अगदी एखाद्यासारखी आपली जमीन किंवा तिचा मोबदला मग तो नियमानुसार असणाराही किती महत्त्वाचा असतो हे यावरून तुम्हाला समजलं असेलच. मंडळी, अगदी प्रकल्पग्रस्त मग ते कोयनानगरचे असोत, शक्तिपीठ महामार्गातले असोत किंवा रायगड नाही तर मग अगदी मराठवाडा, विदर्भ किंवा संपूर्ण महाराष्ट्रातले असोत. आता जो महामार्ग म्हणजे शक्तिपीठ महामार्ग जो जाणार आहे त्यात हजारो एकर जमीन ही शेतकऱ्यांची जाते. आता एकूणच म्हणजे याच्यात तर काहीच्या घरावरून रस्ता जातोय, अगदी शेत जमीन तर लांबच, चांगल्या बागायती जमिनी, त्यातून एक प्रकल्प जातो आणि तेच लोक प्रकल्पग्रस्त होण्यापासून वाचण्यासाठी विविध आंदोलने करतात. आता एक राधानगरीमधलंच एक उदाहरण पाहू, जे जुनं उदाहरण आहे, त्याच्यामध्ये जो केळोशी प्रकल्प आहे तिथल्या कितीतरी शेतकऱ्यांच्या समस्या आजही तशाच आहेत आणि शासनाने अगदी नोकरी, मोबदला किंवा जमीन अशी आश्वासने त्यांना दिली होती आणि अशी कितीतरी उदाहरणे आहेत जिथे लोक आंदोलन किंवा सर्व अस्त्रे वापरून दमली पण प्रशासन मात्र काहीही करू शकलेलं तिथं नाहीये. अगदी म्हणजे एका शेतकऱ्याची जमीन धरण क्षेत्रात आली, त्यातली त्याच्या वाट्याला 1.5 एकर राहिली, त्याला त्या 1.5 एकरातही धरणाचं पाणी आलं, मात्र तरीही त्याला कसलीही मदत नाही की त्याचं कुणी ऐकलं नाही. एक मुंबईसारखं शहर घ्या, मात्र तिथं दरवेळेस मुंबईला पाणी पुरवठा एक करणारा तलाव, त्याच्यावर राहणारे लोक हे पाण्याला कायम तरसलेले असतात. अगदी म्हणजे हाकेच्या अंतरावर तलाव आहे, पण ज्यांनी जमिनी दिल्या ते मात्र अगदी तहानलेले तिथं. अहो मंडळी, हे कोयना प्रकल्पग्रस्तांना तर 65 वर्ष झाली तरी न्याय नाहीये. अगदी एकीकडे लाडकी बहीण योजनेला करोड रुपये सरकार देत असतं, मात्र जेव्हा काही जण आपल्या जमिनी सरकारला कामाला देतात तेव्हा तिथे काहीच होत नाही. अगदी अपवाद असतील पण ते किती असणार आहेत. अगदी ह्या शेतकऱ्यांच्या स्वतःला संपवण्याचा एक संकेत वाढ झाली आणि याचंही एक प्रातिनिधिक एक उदाहरण मी देतो की अप्पर वर्धा धरणग्रस्त पुनर्वसन आत्मक्लेश आंदोलन मोर्शीमध्ये शेतकऱ्याने गळफास लावून आंदोलन स्थळीच स्वतःला संपवलं होतं.
मंडळी, याच्याही पुढे जाऊन जमीन जे अधिग्रहण करून करण्यात येत असलेल्या त्या प्रकल्पांमध्ये मोठ्या प्रमाणात हे गैरप्रकार सुद्धा वाढत आहेत. शेतकरी तसेच इतर बाधित कुटुंबे, भूमिहीन शेतमजूर, कारागीर, आदिवासी यांची व पुनर्वसन यांचे रखडलेले आहे. आणि उदाहरणार्थ 1966मध्ये आपल्या त्या कोयना प्रकल्पासाठी विस्थापित झालेल्या चौथ्या पिढीला अद्यापही संघर्ष करावा लागतोय. मंडळी, महामार्गामुळे शेतकऱ्याची जमीन दुभंगली गेली. एक तुकडा रस्त्याच्या डाव्या बाजूला तर एक तुकडा उजव्या बाजूला. शेती करायची कशी, पाईपलाईन कशी टाकायची? एक्सप्रेस हायवेवर ट्रॅक्टर आणि बैलगाडीला परवानगी नाही. क्रॉस जाणारे रस्ते अनेक किलोमीटर अंतरावर आहेत. काही ठिकाणी भूमिगत टनेल आहेत, ते पावसाच्या पाण्याने भरलेले असतात. म्हणजे फक्त धरणग्रस्तच नाही तर रस्त्यात जाणाऱ्या जमीन मालकांचे हे सगळे प्रश्न अगदी कॉमन आहेत, ते सगळ्यांचेच आहेत. मंडळी, अनेकदा काय होतं की शासन हे जेव्हा प्रकल्पग्रस्तांना नोकरीची संधी देतं अगदी किंवा रक्कम देतं, ती पुरेशी नसते. मुळात आमच्या इथेच का हा प्रश्न लोकांचा असतो. अगदी धरण रस्ता कुठेही बांधा, मात्र पुनर्वसन असेल किंवा योग्य ती किंमत यासाठी त्या लोकांची जरी दिली किंवा नाही दिली तरी त्यांची ओढाताण ही का केली जाते? अगदी लोकांची तहान भागवताना इकडे प्रकल्पग्रस्तांचे हे अश्रू कोणालाही दिसत नाहीत. अहो, एरवी निवडणूक आली की आश्वासने दिली जातात, मात्र निवडणूक झाली की सगळं शांत. अगदी विधानसभेत जरी काही अटी शिथिल केल्या असल्या तरी प्रश्न तसाच आहे. सामाजिक क्षेत्रात योग्य ठरणारे हे अनेक कायदे महाराष्ट्रात तयार झाले आणि ते देशाने स्वीकारले. अगदी प्रकल्पग्रस्तांना न्याय देणारा 1999चा कायदा असेल किंवा 2002 साली त्यात केलेले बदल, सरकारची भूमिका कायम बाधितांना न्याय देणारी आहे. मेधाताई पाटकर यांनी पुकारलेल्या नर्मदा आंदोलनामुळे पुनर्वसनाच्या कायद्यात अनेक बदल झाले. अगदी त्यांच्या हट्टीपणामागे असलेली बाधितांबद्दलची कळकळ ही अनेक निर्णयांना जन्म देणारी मंडळी ठरली होती. आणि प्रकल्पांना विरोध करून चालणार नाही, पण समाजाच्या प्रगतीसाठी त्याग करणाऱ्या मूठभर त्या लोकांना, प्रकल्पग्रस्तांना न्याय हा मिळालाच पाहिजे. त्या जमीनधारकांना, शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. राजकारण, टीका टिप्पणी सोडून या परिघात चर्चा फिरत ठेवण्याऐवजी वादाच्या मुळाशी असलेल्या प्रकल्पग्रस्तांचं काय यावर विचार होणं फार आवश्यक आहे. मंडळी, आज राज्यात धरण, रस्ते, अभयारण्ये, अगदी विमानतळे अशा विविध प्रकल्पांमुळे विस्थापित झालेली एक 50 लाख कुटुंबे असावीत असा अंदाज आहे. आता या सामना गाजलेल्या चित्रपटात स्वर्गीय विजय तेंडुलकरांनी लिहिलेला संवाद मी परत तुम्हाला सांगतो की श्रीराम लागू आणि निळू फुले यांच्यातला आहे. कारखान्याची भव्यता डॉक्टर लागू दाखवत असतात तेव्हा निळू फुले चेहऱ्यावरची रेषेही हलू न देता प्रश्न परत करतात, इथे जे छोटे छोटे शेतकरी असतील ते गेले कुठे, त्यांचं काय झालं? अंगावर काटा आणणाऱ्या या प्रश्नातील अर्थगर्भता आजही संपलेली नाहीये. मारुती कांबळेचं काय झालं हा सामना चित्रपटातला सवाल आहे, पण असे लक्षावधी मारुती कांबळे आजही आहेत. अहो, पंडित नेहरूंनी भाक्रा नांगल हीची ही योजना देशाला समर्पित करताना ही आधुनिक भारताची तीर्थक्षेत्रे आहेत असं ते त्यावेळेस म्हणाले होते. अगदी कोयना हेही त्या रांगेतले धरण, शेतीसाठी पाणी देणारे, शिवाय वीज निर्मिती करणारे. अगदी 1956 ते 1962 या काळात या धरणाचे बांधकाम झाले. त्यानंतर विस्तार होत राहिला, पण 62 साली बांधल्या गेलेल्या या प्रकल्पातील विस्थापितांचे आजही पुनर्वसन नीटसं झालेलं नाहीये. हे वास्तव धक्कादायक आहे आणि चिंताजनक सुद्धा. अगदी म्हणजे तुमची नवी मुंबई असो किंवा चिपी दिघीसारख्या जागांवर उभे राहणारी ही विमानतळे असोत, अगदी शक्तीपीठ असो की अजून कसलेही नवे रस्ते किंवा अगदी बरंच काही जे कुठं आत्ता प्रकल्प चालले असेल तिथले, त्या प्रकल्पग्रस्त आंदोलने तिथली लोकं करत असतात आणि भाव मागत असतात. विदर्भात तर गौसी खुर्दसारखा प्रकल्प या समस्येमुळे अडला होता. आधी एक पुनर्वसन मग प्रकल्प सारखी धोरणे आखली गेली, पण भूसंपादनाचे निवाडे करण्यासाठी अधिकारीच नाहीत अशी स्थिती झाली होती. आता ही देशातील एक भयावह समस्या, त्याचा फटका पुनर्वसनालाही बसला होता. शिवाय ही समस्या इथे संपत नाही. अगदी कोयनेतील प्रकल्प बाधितांना ठाणे जिल्ह्यात जागा मिळाली, बरं झालं, पण ती जागा विकत घेणारे बडे मासेही लगेच तिथे पोचले. जागा कुणाला विकायची हा त्या लाभार्थ्यांचा जरी हक्क असला तरी अशी जागा म्हणजे मिळवून देण्यासाठी काही व्यावसायिक प्रयत्न करतात आणि नंतर ती जागा गिळंकृतही करतात. अगदी काँग्रेसच्या काळात असं किमान 200 व्यवहार झाल्याचं फडणवीस यांनी त्यावेळी सांगितलं होतं आणि असे व्यवहार आजही होत आहेत. अगदी म्हणजे व्यवस्थेत नोकरशहा, बांधकाम व्यावसायिक परस्पर संगनमताने असे व्यवहार करतात हे उघड झालेले आहे. आणि नेत्यांच्या इस्टेटी हा एक सार्वजनिक चर्चेचा विषय होतो, पण अधिकाऱ्यांना मात्र कोणीही जाब विचारायचा प्रश्नच उद्भवत होत नाही. मंडळी, पुनर्वसनाला असा वेळ का लागतो याचे उत्तर शोधले गेले पाहिजे. अगदी जे मोठे मासे आहेत ज्याला आपण लँड शार्क म्हणतो त्यांना या गरीब एका लाभार्थ्यांपासून दूर राहतील असे वातावरण निर्माण केलं गेलं पाहिजे. प्रकल्पग्रस्तांना प्रचलित दराने मोबदला देणारा कायदा या सरकारने केलेला आहे. पुनर्वसनासाठी राज्यमंत्री दर्जाचे पदही निर्माण केले गेलेले आहे. मात्र तरीही प्रकल्पग्रस्त आजही आंदोलन, उपोषण आणि किंवा जलसमाधीची जर ही निर्णय घेत असतील तर याचा उपयोग काय आहे? सरकारतर्फे या बाधित लोकांना अनुदान मिळतं, मग ते गोठा बांधायला असेल, शिक्षण, आरोग्य किंवा इतर सुविधा असतील. आता यासाठी विशेष प्रकल्पग्रस्त म्हणून जागा ठेवल्या जातात, परंतु लाभ मिळवण्यासाठी त्यांना खूप कष्ट सोसावे लागतात, कारण याच्यामध्ये बरेच जण जागा त्यांची घेऊन जातात. कारण या एक योजनेचा फायदा इतर कोणच तरी घेऊन जातं आणि हे बाधित तसेच राहतात. मंडळी, अगदी शासनाकडून निधी व मदत सुद्धा केली, एक वेगळा मदत त्यांना दिली जाते, मात्र त्यातही विशेष आडकाठी आल्याचा प्रकल्पग्रस्त सांगत असतात. आता यातच त्या शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकलं तरी त्यांची मागणी ही अजूनही गंभीर वाटते. अगदी केंद्राच्या भूमी अधिग्रहण कायद्यात राज्य सरकारने केलेल्या 26 एप्रिल 2018च्या दुरुस्त्या आणि 14 जानेवारी 2022चा GR हा रद्द करण्यात यावा अशी त्यांची मागणी, म्हणजे हे लोकांची आहे, आंदोलनकर्त्यांची. अगदी जमिनीच्या बदल्यात जमीन या तत्वाची अंमलबजावणी करून राज्यातच इतरत्र शेतकऱ्यांना किमान समान किंवा मूल्यमापनाप्रमाणे एक जास्त क्षेत्राची जमीन द्यावी अशी मागणी आहे. आणि एक भूमी अधिग्रहण कायदा 2013मध्ये चा बदल करून त्यात थेट खरेदी मॉडेल आणावं, अगदी शासनाची मध्यस्थी एक टाळली जावी, तसेच पर्यायी जागा आणि विकास निधींचा पर्याय, प्रकल्पांमध्ये भागीदारी व दरवर्षी एक डिव्हिडंड वाटप, प्रकल्पातील कुटुंबातील वारसाला नोकरी तसेच शेतमालक व इतर बाधित भूमिहीन ग्रामस्थांचे कालबाह्य पुनर्वसन या बाबींचा त्यात समावेश व्हावा असं शेतकरी हे प्रकल्पग्रस्त शेतकरी म्हणतात, ज्यांची रस्त्यात जमीन जाते किंवा कुठल्याही क्षेत्रात जमीन जाते. अगदी रेडी रेकनरच्या या सदोष पद्धतीऐवजी योग्य मूल्यमापन करून ते वेळोवेळी अद्ययावत करावं. शेतीवरील मालकी हा शेतकऱ्यांचा मूलभूत हक्क पुन्हा प्रदान करून न्यायालयात दाद मागता यावी.
कारण सध्या फक्त भरपाईसाठीच न्यायालयात हे जाता येतं आणि आर्थिक परिस्थिती जर हालाकीची असल्यामुळे शेतकऱ्यांना कायदेशीर झुंज घेणं हे अशक्य होतं. आता त्यामुळे सरकारने न्यायालयीन लढाईसाठी एक मोफत सरकारी वकील द्यावेत अशी मागणी आहे. मंडळी, अगदी इतर बाधित कुटुंबे, भूमिहीन, शेतमजूर, कारागीर, आदिवासी यांना तर आजपर्यंत काहीच मदत दिलेली नाहीये असं अनेक प्रकल्पग्रस्त तिथले सांगत असतात. आता त्यांचं एक पुनर्वसन सुद्धा रखडलेलं आहे. अशा विस्थापितांचे कालमर्यादेत पुनर्वसन करावं ही मागणी सातत्याने होत असते. महाराष्ट्रात गेल्या येत्या काळात अनेक प्रकल्प येणार आहेत. यात कुणाची जमीन जाणार आहे तर कुणाची व्यावसायिक जागा. अगदी मुंबईतही मासेमारी व्यावसायिकांची जागा ही बदलण्याचा प्रस्ताव एक उपस्थित तिथं मांडला गेला होता, प्रश्न उपस्थित झाला होता आणि त्यामुळे फक्त शेतकरीच नव्हे तर अनेक व्यावसायिकही या समस्येला सामोरे जात आहेत. अगदी वर्षानुवर्षे उपोषण आणि आंदोलन करूनही जर काही मिळत नसेल तर या लोकांनी जायचं कुठे? ही समस्या फक्त गावापुरतीच मर्यादित नाही तर शहरांमध्येही दिसते. बहुतांश इमारती या नियमात न बसल्यामुळे पाडल्या जात आहेत. अगदी विमानतळासाठी झालेली जागा अधिग्रहण असो, टोल रस्ते असो, त्यासाठीच्या जमिनींचा त्याग केलेला प्रकल्पग्रस्तांचं योगदान हे फारसं कोणी मान्य करत नाही. उलट त्यांच्या हक्काच्या जागा इतर कोणी घेत असल्याचा आरोप हा नेहमीच त्यांच्यावर अगदी मंडळी होत असतो. त्यामुळे प्रकल्पग्रस्तांना प्रचंड कष्ट सोसावे लागतात आणि या सगळ्या शासन एका बाजूला योजना आखतं, अगदी निधी खर्च करतं, आदेश काढतं, पण दुसऱ्या बाजूला त्या योजना लोकांपर्यंत नीट अगदी पोचत नाहीत. अधिकारी फक्त आश्वासने देतात, लोक आंदोलने करतात, उपोषणे करतात. ज्यांनी आधी आंदोलने केली ते थकले तरी त्यांना मोबदला मिळालेला नाहीये. काहींना थोडं यश मिळालं पण तेही अपवाद आहेत. अगदी सरकारी योजना असूनही प्रकल्पग्रस्तांना हक्काचा मोबदला का मिळत नाही हा एक मोठा प्रश्न आहे. मंडळी, या सगळ्या एका प्रोसेसवर, या सगळ्या घडलेल्या गोष्टींवर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. तसेच तुमचेही काय प्रश्न असेल तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा आणि अशाच विषयांसाठी विशेष भारीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.